जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा मित्रांनो डिसेंबरचा हप्ता अजूनही मित्रांनो राज्यामध्ये पेंडिंग पडलेला आहे आणि महिलांच्या खात्यामध्ये तो अजूनही वितरित झालेला नाही आहे. तुम्हाला सांगणार आहे की राज्यभरातील महिलांच्या खात्यामध्ये तो हप्ता कोणत्या तारखेला वितरित होणार आहे. एक ऑफिशियली मित्रांनो GR या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील खूप साऱ्या महिला आता अपात्र ठरणार आहेत. तर कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत, कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, तर तुम्हाला पात्र महिलांच्या याद्या कुठं पाहायच्या सर्व अपडेट आपण पाहणार आहोत आणि हप्ता कधी मिळणार आहे हे सुद्धा पाहणार आहोत मित्रांनो. मुख्यमंत्री काय म्हणाले ते सुद्धा पाहणार आहोत. पण तुम्ही जर पहिले आपल्या चॅनलवर नवीन असाल, त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा लाडक्या बहीणविषयी महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट सर्वप्रथम याच चॅनलवरती पाहायला मिळत राहतात. तर मित्रांनो, एक आर्टिकल म्हणजेच की एक GR मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या GRद्वारे आपण ही सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यात 2024 या अर्थसंकल्पनामध्ये महत्त्वाची घोषणा म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे मित्रांनो आणि या योजनेनुसार महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना व मुलींना आत्मनिर्भर करण्यासाठी व स्वावलंबी करण्यासाठी सरकारचं ध्येय आहे. या योजनेअंतर्गत म्हणजे महिलांना 2100 रुपये आता प्रति महा मित्रांनो देण्याचं ठरवलं होतं. मात्र मित्रांनो, पहिले या योजनेअंतर्गत 1500 रुपयाची रक्कम महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली होती. मात्र आता 2100 रुपये ही रक्कम करण्यात आली आहे. तर अलीकडेच मित्रांनो दिल्ली सरकारने महत्त्वाकांक्षी योजना म्हणजेच की महिला सन्मान निधी योजना सुरू करण्याची सुद्धा घोषणा केली आहे. त्या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 10,000 रुपये दिले जाणार आहेत. मात्र मग मित्रांनो, ती योजना अजूनही राज्यात जाहीर करण्यात आलेली नाही. तर आपण सध्या लाडकी बहीण योजनेचेच हप्ते पाहूया की जो डिसेंबरचा आहे त्याचे 2100 रुपये महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा केले जाणार आहे. तर त्याच ठिकाणी पहिले तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला येणारा हप्ता असा मिळणार आहे. महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे की महिलांनी त्वरित त्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डला संलग्न करावे, कारण की येणारा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये कुठल्याही रुकावटच्या अनुसार येणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, तर ते तुम्हाला कसे चेक करायचे याबाबत सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहेत. तर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले असतील तर तुम्ही नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून चेक करू शकता मित्रांनो. तर तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येणार आहे, तो मेसेज जर आला तर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले, तुम्ही ते पैसे विड्रॉलसुद्धा करू शकता. तसेच जर तुम्ही बँकमध्ये कस्टमर केअरला कॉल केला तर तुम्हाला त्या ठिकाणीसुद्धा तुमच्या एका कॉलवरती तुमच्या खात्याचे तपशील मिळू शकते व तुमच्या खात्यात पैसे आले का नाही हे सुद्धा पाहायला मिळू शकते. तर आता आपण पाहूया की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, जो डिसेंबरचा हप्ता आहे, तो कधी मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचा शेवटचा हप्ता म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे आणि ऑक्टोबर महिन्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे पैसे मित्रांनो एकत्रित देण्यात आलेले आहेत.
तर निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे, जी आचारसंहिता निवडणुकीमुळे राज्यात लागलेली होती, त्यामुळे राज्यात डिसेंबरचा हप्ता अजूनही पेंडिंगमध्ये पडलेला आहे. मात्र आता राज्यामध्ये निवडणुकीचा निकालसुद्धा जाहीर झालेला आहे, सरकारसुद्धा स्थापन झालेलं आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची शपथविधीसुद्धा पार पडलेले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. मात्र तुम्हाला सांगतो की राज्यात येत्या 23 डिसेंबर ते 25 डिसेंबरच्या दरम्यान हा जो हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा 2100 रुपये तो जमा करण्यात येणार आहे आणि संबंधित महिलांच्या याद्यासुद्धा त्यांच्या जिल्ह्याच्या पोर्टलवरती लागणार आहेत. तर तुम्हाला सांगतो यामध्ये त्या महिला अपात्र ठरणार आहेत ज्या महिलांनी एका म्हणजे जास्त नोंदणी केलेल्या असतील, एका पोर्टलवरून जास्त नोंदणी केल्या असतील किंवा त्यांनी त्यांचा उत्पन्नाचा पुरावा हा व्यवस्थित दिलेला नसेल. लक्षात ठेवा, ज्या महिलांनी त्यांचा उत्पन्नाचा पुरावा हा व्यवस्थित दिला नसेल अशा महिला अपात्र ठरणार आहेत. सोबतच पात्र महिला त्याच असणार आहेत ज्या मागे पात्र होत्या, मात्र यावर दुसरं कोणतेही निकष आलेले नाहीत आहेत. निकष फक्त एवढा आहे की तुम्ही जर तुमचा उत्पन्नाचा पुरावा व्यवस्थित दिलेला नसेल तर त्याच महिला अपात्र ठरणार आहेत. संबंधित जर अपात्र महिलांच्या याद्या सुद्धा त्यांच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.